दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी, रात्र प्रत्येकाच्या आयुष्यात येते. खंबीरपणे पाठीशी उभा राहणारा एखादा मित्र कमवून ठेवा. एक छोटासा मला मेसेज आला, महाराष्ट्राने एवढा व्हायरल केला की घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा, अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है? मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है? तो उसने गले लगाकर कहा, अबे पगले फिर जला ही क्या है. पाठीशी आधार म्हणून उभे राहा. जोपर्यंत आपल्या पाठीशी आपण किती प्रगल्भ आहे, किती श्रीमंत आहे, अरे मरणाऱ्या माणसाला जर तुम्ही परत आणू शकत असाल तर खऱ्या अर्थानं तुमच्या शाबासकीमध्ये ताकद आहे, तुमच्या प्रेरणेमध्ये ताकद आहे. एकमेकांचे आधार बनत चला, मित्र जोडत चला. मित्रांशिवाय या जगात काही नाही. ज्या नात्यामध्ये मैत्री नाही, नवरा बायकोच्या नात्यामध्ये जर मैत्री नसेल तर ते नातं पुढे टिकू शकत नाही. बाप आणि मुलगा यांच्यात जर मैत्रीचं नातं नसेल, आई आणि मुलगी, भाऊ आणि बहीण यांच्यामध्ये जर मित्रत्वाचं नातं नसेल. आज मी या कार्यक्रमाला आलेलो आहे, माझे मोठे भाऊ संदीप राऊत या कार्यक्रमाला आलेले आहेत. याचा अर्थ माझ्यापेक्षा मोठे असून सुद्धा त्यांनी एक मित्र म्हणून मैत्री सुद्धा माझ्याशी ठेवलेली आहे. म्हणून माझा मोठा भाऊ, ज्याच्याकडनं मी आयुष्यभर सगळ्या गोष्टी शिकलो, एकदा जोरदार टाळ्या माझ्या भावासाठी होऊ द्या. या प्रेरणेसाठी जगामध्ये सगळ्याच गोष्टी महत्वाच्या असतात, त्यामुळे मैत्रीसाठी दुसऱ्या गोष्टी लागत नाहीत. जात, धर्म, पंथ, पक्ष, लिंग, वर्ण भेद, प्रांत, सीमा याच्या पलीकडे एक नातं असते, ते फक्त मैत्रीचं. ही मैत्रीचं नातं मरेपर्यंत तुम्ही जपलं पाहिजे, लक्षात ठेवा. हा कार्यक्रम झाल्यानंतर तुम्ही काय काम करा, फक्त गेल्यानंतर आपापल्या मित्रमैत्रिणींना फोन करा, माफ करून टाका, माफी मागून टाका, काही शिल्लक राहत नाही. आपल्या आधी 100-150 वर्ष आधी जी लोक होती त्यातला एकही माणूस जिवंत नाही. आपल्यानंतर 100-150 वर्षानंतर आपल्यातला एकही माणूस जिवंत असणार नाही. फोटो झालेला असेल आपला, लोक फोटो भिंतीला लावतील आणि येणाऱ्या पिढ्या तो फोटोही काढून टाकतील, घरात जागा नाही म्हणून. काही सोबत राहते का? आपल्यातला कुणीही जिवंत राहणार नाही, म्हणून माफ करत चला. गौतम बुद्धांनी सांगितलं, चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा, आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे. म्हणून माफ करत चला. मित्रांना सांगा, मी तुझ्या पाठीशी आहे. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैत्री चाटते गाय होऊन मना, मैत्री चाटते गाय होऊन मना, झाबिलक तू तिला, झाबिलक तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये हे मैत्री सगळ्यांना फक्त टिकवता आली पाहिजे दादा. मैत्रीसाठी आपल्याकडं किती गोष्टी असणं गरजेचं आहे? काहीच नाही. आपल्याकडं फक्त अहंकार, अहमभाव नसला ना आपली मैत्री टिकते. माझे एवढे मोठे कार्यक्रम झाले, माझ्या प्रत्येक कार्यक्रमात पब्लिक उभी राहते, पण मी स्टेजच्या खाली उतरलो ना, हे स्टेजवरचं बटन बंद असतं. मला कोणी ओळखू शकत नाही की ह्यो माणूस कवी आहे का वक्ता आहे.
अहंकार माणसाचा. हा स्टेजवर असल्यानंतर माझे आई वडील जरी पुढे बसलेले असले तरी सुद्धा त्यांना मी उपदेश करतो. पण ज्यावेळेस स्टेजवरनं मी उतरतो, माझं बटन वरचं बंद करतो आणि खाली उतरतो. झोपताना आपल्या चेहऱ्यावर कुठलाही मुखवटा ठेवू नका. सगळे तरुण मंडळी इथं बसलेले आहेत. मी तुमच्या गावातनं कार्यक्रम करून चाललेलो आहे. माझा कार्यक्रम 5-10 वर्ष डोक्यातनं जात नाही बरं दादा. तुम्हाला जर कोणी सांगितलं पैसा कमवू नका, पैसा कमावू नका, पैशापेक्षा माणुसकी श्रेष्ठ असते. पैसा आणि माणुसकी दोन्हीही एका पारड्यात राहू शकतात बरं. पैसा कमावणं आपला जन्मसिद्ध हक्क आहे दादा. 500च्या नोटीला मी एक 500ची नोट पडलेली होती, तिला मी विचारलं, you are just a piece of paper, तू फक्त कागदाचा तुकडा आहेस. ती 500ची नोट माझ्याकडे बघून हसली. मला म्हटली, दादा मला माहीत आहे मी फक्त कागदाचा तुकडा आहे, पण माझ्या आयुष्यभरात मी कचरा कुंडी बघितलेली नाही. हे माझं महत्त्व आहे गड्या. त्यामुळे पैसा कमावणं हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे. बरंचसं बोलायचं होतं, कधी जर योग आला तर विद्यार्थ्यांवर बोलत राहील मी. बरंच बोलायचं असते. तुमच्यासारखा श्रोतावर्ग, मला असं वाटतं आजच्या कार्यक्रमाला एवढा वेळ मी तुमचा घेतलेला आहे. आता कार्यक्रमाचा शेवट आलेला आहे. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला. शेवट आपल्या कवितेचा आणि आपल्या मैफिलीचा सुद्धा शेवट. फक्त एकच गोष्ट सांगतो, मैत्रीच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असेल तर मिसअंडरस्टँडिंग, गैरसमज. मित्रांना सांगा, तू चुकलायस तरी मी तुझ्या पाठीशी आहे. मैत्रीबद्दल भावना एवढी शुद्ध ठेवा, सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा. घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. आणि वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळगे तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा. कसा हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला. एकदा फक्त खांद्यावर हात टाका बरं सगळेजण, ज्यांना शक्य आहे ते. झाला संपला कार्यक्रम आता. महिला वर्ग, मनातल्या मनात मला शिव्या देऊ नका, खांद्यावर हात टाका एकमेकांच्या. भांडणं झाले असतील होऊ द्या, खांद्यावर हात टाका पटकन एकामेकांच्या. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा. तुमच्या खांद्यावर कोण हात नाही टाकला? तुम्ही वर या, वर इकडे. या वर स्टेजवर. वा वा. जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा, गारव्यासारखा. आणि ती कविता महाराष्ट्रभर व्हायरल झाली. सगळा विषय आहे. माझ्या कवितेचा मला अभिमानही वाटला, पण सगळ्यात जास्त मला या कवितेचा आनंद कधी झाला माहिती आहे का? ही कविता महाराष्ट्रभर व्हायरल झाली, सगळ्या बॉलिवूडमध्ये गेली, महाराष्ट्रातल्या साहित्य विश्वातली आजपर्यंत सगळ्यात जास्त व्हायरल झालेली कविता ठरली. परंतु मला आनंद कधी झाला, तुम्हाला परभणी माहीत आहे ना? परभणी, त्या परभणीवरनं संध्याकाळी 5:30 वाजता मला मागच्या महिन्यात एक फोन आला. मला म्हटला, दादा 2 मिनिटं वेळ आहे का? म्हटलं बोला. थोडा आवाज त्याचा अस्वस्थ वाटला. म्हटलं काही नाही, 15-20 दिवस म्हणे मित्राचा मेसेज नव्हता, कॉल नव्हता, काही नव्हता. अचानक दुपारी 2:15 वाजता म्हणे मला एक मोबाईलवर मेसेज पडला, काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाक म्हणे गड्या, आज आपल्या मैत्रीचा शेवटचा दिवस. माझ्या लक्षात आलं म्हणे, ट्यूब पेटली, मी गाडी काढली, त्याच्या घरी गेलो म्हणे. हॉलमध्ये त्याचे आई वडील बसलेले होते, मी त्यांच्याशी बोललो नाही. सरळ बेडरूममध्ये आतमध्ये गेलो तर त्यानं पंख्याला दोरी बांधलेली होती, पायाखाली स्टूल घेतलेला होता, कार्यक्रमाची तयारी झालेली होती. मी त्याचे पाय धरले म्हणे, त्याच्या गळ्यातला दोर सोडला म्हणे. आणि तुम्हाला दादा का फोन केला म्हणे, तर त्यानं हाताची मूठ बांधलेली होती, ती मी उघडली तर त्याच्यात एक 4 ओळीची चिठ्ठी लिहिलेली होती. त्याच्यावर 4 ओळी लिहिलेल्या होत्या की का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. अबे म्हटलं मग त्याच्याकडे दे, मी त्याला जरा मोटिवेट करतो. नाही म्हणे दादा, वातावरण तापलेलं आहे, आताच घटना झालेली आहे, पण त्याच्या आईनं म्हणे निरोप दिलेला आहे, ज्या कोण्या कवीनं ही कविता लिहिलेली आहे त्यांना एकदा आपल्या घरी आण म्हणे, मला मायेनं त्याच्या डोक्यावर एकदा हात ठेवायचा आहे. आपल्या कवितेला सर्वोच्च पुरस्कार मिळाला. या जगामध्ये सगळे नाते संबंध तुमचे लांब राहतील, पण गौतम बुद्धांनी सांगितलं जगातलं सर्वश्रेष्ठ नातं कुठलं आहे? मैत्रीचं नातं आहे. लक्षात ठेवा, हा कोरोनाचा काळ जरी आपण बघितला ना, एकमेकाला हात लावत नव्हते लोक, एकमेकाला हात लावत नव्हते, नातेवाईक सुद्धा येत नव्हते भेटायला. अशा काळात मित्रांच्या आई वडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजात होते. म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. त्यामुळं मित्रांपुढे आल्यानंतर एक गोष्ट तरुणांना सगळी लक्षात ठेवा, तुम्ही इंजिनियर व्हा, डॉक्टर व्हा, वकील व्हा, राजकारणी व्हा, तुम्ही बिझनेसमॅन व्हा, श्रीमंत व्हा, करोडपती व्हा, पण गावात जर तुमचा एखादा गरीब मित्र असेल तर त्याला कधी जाणीव होऊ देऊ नका की तो गरीब आहे आणि तुम्ही श्रीमंत आहे. लक्षात ठेवा, मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शेमळा जरी असला ना, तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे आणि मरेपर्यंत आपण तो जपला पाहिजे. एकदा मनापासून लहान व्हा आणि हात वर करा, कुणाकुणाला जिवलग मित्र आहे किंवा जिवलग मैत्रीण आहे. मनापासून हात वर करा, मी डायलॉग मारणार ना स्टेजवर. वा वा, जिवलग मित्र आहे. हा, मला अभिमान वाटला तुम्हाला. खूप लोकांना जिवलग मित्र किंवा मैत्रीण आहे, पण तरी काही काही लोकांचे हात वर नव्हते. त्यांना जिवलग मित्र मैत्रीण नाही. मग त्यांनी काय करा, एकदा कार्यक्रम झाल्यावर घरी जा, एका कपात पाणी घ्या, तर उडी मारा त्याच्यात. मित्र नाही तर या जगात काही नाही.